सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Panchavati व म्हसरूळ हद्दीत घरफोड्या करणाऱ्या सराईत आरोपीला अमृतधाम भागातून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव पाचोरा येथील रहिवासी फारुख रज्जाक काकर हा जळगाव वरून रेल्वे nashik येथे येऊन घरफोडी करत होता व घरफोडी करून पुन्हा रेल्वेने जळगाव येथून पळून जात होता. पंचवटी व म्हसरूळ भागात त्याने घरफोडी केल्याचं कबुली केली आहे. त्याच्या ताब्यातून 11 तोळे सोने, 1 किलो व 52 ग्रॅम चांदी असे एकूण 13,06,754 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात पंचवटी पोलिसांना यश आले. या प्रकरणी उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
परिमंडळ 1 अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या. रेकॉर्डवरचे आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या. तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये API Satish Shirsat यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे. पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण 10 घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 11 तोळे सोने व 1 किलो 52 ग्रॅम चांदी असा एकूण 13,06,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीवरती अगोदर अंबड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे आहेत. सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे.
सर, जे मॅडम, हे आरोपी जे होता तो जळगाव जिल्ह्यातून यायचा त्या चोरी करायला.
हो, सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणारा आहे, लाहेरी बुद्रुक या ठिकाणचा आहे. तो रात्री या ठिकाणी ट्रेनने nashikमध्ये यायचा आणि nashikमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेनने निघून जायचा.
कॅमेरा लावल्याचा काय फायदा झाला का?
या ठिकाणी जे CP साहेबांच्या अध्यक्षतेखाली CSR फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे CCTV footage आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आलं. तर खरोखरच या CCTVमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालेलं आहे.
मॅडम, हे आरोपी वय किती आहे आणि काय करायचा तो नेमकं?
या आरोपीचं 48 वय आहे आणि उद्योगधंद्याच्या अनुषंगाने त्यांना कुठली माहिती दिलेली नाही आहे तपासामध्ये.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.